चळवळ आणि राजकारण यांची सांगड घालता आली नाही तर त्याचं काय होतं याचं उदाहरण म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी. चळवळ उभी करत असताना सोबतचे नेते आणि कार्यकर्त्यांना सांभाळता न आल्यामुळे चळवळीचा योद्धा असणारे राजू शेट्टी सध्या राजकारणात एकाकी पडले. बघूया. राजू शेट्टी राजकारणात एकाकी, शेट्टींच्या विश्वासू सहकाऱ्यांची स्वाभिमानीला सोडचिठ्ठी, चळवळ आणि राजकारणाची सांगड घालण्यात अपयश. Maharashtra च्या सामाजिक चळवळीमध्ये अनेकांची नावं अग्रक्रमाने घ्यावी लागतील. त्यामध्ये शेतकऱ्यांचा कैवारी, शेतकऱ्यांना चार पैसे अधिक मिळवून देणारा नेता अशी ओळख संपूर्ण देशभर असणाऱ्या राजू शेट्टींचं नाव अग्रक्रमांकावर येतं. मात्र राजकारण करत असताना चळवळ आणि राजकारण यांची शेट्टी यांना सांगड घालता आली नाही असा आरोप राजू शेट्टी यांचे चळवळीतले जुने शिलेदार करतात.
गेल्या दहा वर्षामध्ये चळवळीचं झालेलं नुकसान पाहता राज राजकीयदृष्ट्या सा-, राजू शेट्टी साहेबांनी स्वतःभोवती राजकारण फिरवलं, परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला वरती येऊ द्यायचं काम त्यांनी केलं नाही. मधल्या पिरियडमधलं एक आपण उदाहरण बघितलं तर जे राज्यपाल नियुक्त आमदार नियुक्तीचे जे विषय होता त्यावेळा स्वतः राजू शेट्टींनी आपलं नाव दिलं, मग तसे कार्यकर्ते त्यांनी उभा केलेत की माझं नाव येण्यासाठी.
ताजं उदाहरण म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेट्टी यांनी आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला डावललं आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघात शिवसेनेतून स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आलेल्या सुजित मिणचेकर यांना उमेदवारी दिली. पण आता याच मिणचेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
ल-, ज्या वेळेला जिल्हा परिषदेमध्ये जाण्याचा कोणाचा एखाद्या कार्यकर्त्याचा प्रसंग येतोय, विधानसभेमध्ये जाण्याचा एखाद्या कार्यकर्त्याचा प्रसंग येतोय, त्यावेळेला मात्र लाठीकाठी खाणाऱ्या कार्यकर्त्याला करपलेल्या चेहऱ्याला पद्धतशीरपणे बाजूला केलं जातं आणि प्रस्थापित मंडळीमधल्या एखाद्या कुणाला तरी या ठिकाणी घ्यायचं आणि त्याला उमेदवारी द्यायची, हे आतापर्यंत शेट्टी साहेबांनी केलेलं आहे आणि तिथंच त्यांची गल्लत झालेली आहे.
चळवळीतील नेते आणि कार्यकर्ते हे बऱ्याचदा राजकीय महत्वाकांक्षेपोटी चळवळीपासून दूर होत असतात असं अभ्यासकांना वाटतंय.
राजू शेट्टी जे प्रयत्न करतायत आणि मग त्यांच्या भोवती असलेल्या कार्यकर्त्यांना पण राजकीय आकांक्षा आहेत, कारण गावामध्ये राहायचं असेल, टिकायचं असेल तर आपलं कुठंतरी ग्रामपंचायतीत पण स्थान पाहिजे, आपलं सोसायटीत स्थान पाहिजे, दूध संस्थेत स्थान पाहिजे, बँकेत स्थान पाहिजे, असा प्रयत्न, असा विचार तो करत असतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांना आतापर्यंत सोडून गेलेल्या नेत्यांची यादी खूप मोठी आहे.
सदाभाऊ खोत, रविकांत तुपकर, देवेंद्र भुयार, प्राध्यापक जालंधर पाटील, भगवान काटे, विकास देशमुख, सयाजी मोरे, वैभव कांबळे, सावकार मादनाईक, भाऊ साखरपे, सागर शंभू शेटे यांच्यासारख्या चळवळीतल्या कट्टर शिलेदारांनी राजू शेट्टींची साथ सोडली. राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी उठवलेल्या आवाजामुळे त्यांना स्वतःला अनेक निवडणुकांमध्ये मोठं यश आलं. दोन हजार दोन ला शिरोळ मतदारसंघातून ते जिल्हा परिषद सदस्य झाले. दोन हजार चार मध्ये शिरोळ मतदारसंघातून आमदार झाले. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली दोन वेळा हातकणंगले मतदारसंघातून खासदार झाले. मात्र यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये राजू शेट्टींना यश आलं नाही. एकीकडे शेट्टी राजकारणात अपयशी झाले असले तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढणारा नेता ही त्यांची ओळख कायम आहे. मात्र असं असलं तरी सोबत असणारे बिनीचे शिलेदार आपल्याला का सोडून जातात याचं उत्तर मात्र राजू शेट्टींना शोधावं लागणार आहे. प्रताप नाईक, zee चोवीस तास, कोल्हापूर.